आज आहे शुक्रवार, माता लक्ष्मीचा वार, त्यामुळे खूपच सुंदर असं लक्ष्मी कुंचन आपण लॉन्च केलेलं आहे, जे बाजारात कुठेही तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि ती सुरुवात मी केलेली आहे, ह्याच्या पुढे माहीत नाही, पण मी स्वतः हे डिझाईन केलेलं आहे आणि ते कुंचन दाखवताना मला खूप जास्त आनंद होतो, कारण हेच खरे कुंचन, ज्याला पारंपरिक कुंचन असे म्हणतात. आता बघा, आपले जे पहिले ग्लास आहेत त्याच्यावर फक्त ही चिन्ह आहेत, पण ह्याच्यावर या डायरेक्ट आता हा आहे शंख, तर हा शंख ह्याच्यावर कोरलेला नाही आहे, तर ह्याच्यावर हा लावलेला आहे, म्हणजे एकदम अँटिक पीस आहे. हा आहे नाम, शंख, चक्र आणि नाम अशा पद्धतीने हे कुंचन आहे. अशा दोन्ही बाजूला त्याला शंख चक्र नाम आहे. आता गजलक्ष्मी आणि लक्ष्मी ह्याच्या चित्राची ह्याच्यावर गरज नसते, कारण कुंचन हे अगदी जे रिअल कुंचन जे म्हणतो ना, ते हेच खरे कुंचन आहे, ज्याच्या मी सुद्धा खूप शोधात होते. ह्याचं वजनच तुम्हाला सांगते, जवळजवळ अर्धा किलो आहे आणि अतिशय प्रीमियम क्वालिटीचं सुंदर असं कुंचन आहे. आता हे सर्व साहित्यासहित कितीला बसेल, काय बसेल, ह्याच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप नंबर जो देत आहे त्याच्यावर मिळतील. पण कुंचन मात्र बारकाईने बघून घ्या, कारण हा कुंचन मार्केटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण आणलेला आहे. आणि याचा मला आनंद होतो की कोल्हापूरच्या आपल्या अंबाबाईच्या नगरीत, करवीरवासिनीच्या नगरीमध्ये आपण हा कुंचन स्वतः डिझाईन केलेला आहे. अंबाबाईच्या आशीर्वादाने तुमच्यापर्यंत हे आपण सिद्ध करून देत आहोत. तर ही त्याच्या खाली ठेवण्यासाठी डिश आहे, ज्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. तर असे आपले कुंचन आहे. तर आता कुंचनमधल्या वस्तू दाखवते. कुंचनची पूजा कशी करायची काय, तो व्हिडिओ मी नंतर घेऊन येईल. ज्यांना या सेवेसोबत ठेवण्यासाठी माता लक्ष्मीची मूर्ती हवी आहे त्यांच्यासाठी ही सुबक कमळात बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती देखील आहे. त्याचनंतर याच्या कडेला लावायला शंख चक्रचे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. पूर्ण सेट हवा असेल तर तसा मेसेज मला नक्की करावा. आता ही जी आपण डिश ठेवतो यामध्ये कॉईन ठेवायचे, 5-5 रुपयाचे, 1-1 रुपयाचे असे इथे कॉईन ठेवायचे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचे, वाहताना म्हणायचे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, आणि त्यानंतर त्याच्यावर हे कुंचन अशा पद्धतीने ठेवायचे. माझ्याकडे पण हे कुंचन नाही आहे, पण मी आता हे वापरायला घेणार आहे, कारण मला ह्यातलाच मी घेणार आहे, कारण मला हे प्रचंड आवडलेलं कुंचन आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पुन्हा हळदी कुंकू घालायचे. आता हा पूजेचा व्हिडिओ नाही आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं, यामध्ये हळदी कुंकू घालायचे आणि ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणत असे अखंड अक्षता आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. अखंडच अक्षता असाव्यात.
त्यानंतर बघा, 5 कमळगट्ट्याचे मणी. मी तुम्हाला वस्तू यासाठी दाखवतेय कारण बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. 5 कमळगट्ट्याचे ओरिजिनल मणी, सगळे साहित्य ओरिजिनल आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असे म्हणत त्यामध्ये घालायचे. पुन्हा थोडेसे तांदूळ घालायचे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. त्यानंतर बघा, 5 लघु नारळ आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. 5 लघु नारळ यामध्ये घालायचे आहेत. लघु नारळ, कमळगट्टा मणी हे सगळे साहित्य माता लक्ष्मीच्या आवडीचे आहे आणि लघु नारळ साक्षात माता लक्ष्मीचेच वरदान आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असं म्हणत पुन्हा तांदूळ आणि एक वस्तू आपण घातलेली आहे. पुन्हा थोडेसे हळदी कुंकू व्हायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीच्या 5 गोमती चक्र आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत. याला तुम्ही कुंकू चंदन लावून घेतले तरीही चालेल. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः आणि पुन्हा तांदूळ, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असे म्हणत तांदूळ वाहून घ्यायचे आहेत. हे दोन्ही दिवे लावून घ्यायचे आहेत. हा खरं मला छानसा व्हिडिओ करायचा आहे, पण जेव्हा मी सगळं व्यवस्थित प्रॉपर करेन तेव्हाच दाखवेन. त्यानंतर या कवड्या, आता ही जी ओरिजिनल कवडी आहे ना, ही 30 रुपयाला एक मिळते. बाजारात जर तुम्हाला 5 रुपयाला वगैरे मिळत असतील तर ती प्लॅस्टिकची आहे समजून जावा. या पिवळ्या लक्ष्मी कवडी ज्या डायरेक्ट समुद्रामधून येतात. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. कवडी तर महालक्ष्मीला जास्त आवडते, तिच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ नेहमी असते. आणि पुन्हा थोडेसे तांदूळ. यानंतर बघा, या बांगड्या आहेत. बांगड्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आपल्या चांगल्या मोठ्या मोठ्या बांगड्या घेऊन याच्या कडेला ठेवल्या तरीही चालतात, पण आपण हिरव्या रंगाच्या देत आहोत कारण हिरवा रंग हा माता लक्ष्मीला आवडतो. 5 हिरव्या बांगड्या दिल्यानंतर पुन्हा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असे म्हणत हे कुंचन आपल्याला भरायचे आहे. त्यानंतर 5 लाल गुंजा, हे सगळं साहित्य ओरिजिनल आहे, पुन्हा एकदा सांगते, म्हणून याला प्राइस असते. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. पुन्हा एकदा तांदूळ आपल्याला यामध्ये अक्षता भरायच्या आहेत. त्यानंतर एक मोती आणि एक पारा कवडी, ही लक्ष्मी कवडी, ह्याला नावच आहे लक्ष्मी कवडी. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. पुन्हा एकदा थोडेसे तांदूळ, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी वरती हा विष्णू लक्ष्मी शंख. आता याची किंमत आपण वाढवून लावलेली आहे, त्यामुळे आता हे सर्व साहित्य यामध्ये आपण घेत आहोत. ज्यांनी ऑलरेडी माझ्याकडून कुंचन घेतलेले आहे त्यांनी कृपया म्हणू नका ताई आम्हाला हे मिळालं नाही ते मिळालं नाही. 999, 1500, 2200 अशा रेटमध्ये जे कुंचन दिलेत त्यात जेवढे साहित्य येते तेवढे मी दिलेले आहे. आता हा विष्णू शंख जर ओरिजिनल घ्यायला गेलो तर हा जवळजवळ 50 ते 100 रुपयाच्या आसपास एक आहे. आणि त्यानंतर हा पायराइड स्टोन जो मी स्वतः ठेवते, तुम्ही ठेवायलाच पाहिजे असं बिलकुलही नाही, तर हा स्टोन मी ठेवत असते आणि ह्याच्यावर मी एक चांदीचा कॉईन ठेवते आणि अशा पद्धतीने हे आपलं म्हणजे कुंचन भरलं जातं. इथे सुद्धा हळदी कुंकू चंदन हे सगळं लावून घ्यायचं आहे. नंतर हे सगळे अक्षता काढून ठेवायच्या, भाताला वापरायच्या आणि हे जे साहित्य आहे ते या पोटलीमध्ये आपण जी सोबत देऊ त्यामध्ये अशा पद्धतीने काढून ठेवायचे. उत्तर पूजा म्हणजे काय, हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आणि उत्तर पूजा करायची आरती म्हणून नैवेद्य दाखवून. आणि बाकी पूजा तुम्हाला डिटेलमध्ये मी नंतर दाखवीन. मला आत्ता ही कुंचन सेवा दाखवणं खूप गरजेचं होतं. आणि या कुंचनला तुम्हाला पॅकेजिंग खूप सुंदर येणार आहे. ही एक पोटली आपण हे केलेली आहे बघा, यामध्ये तुम्हाला हे कुंचन घालून मिळणार आहे. त्यामुळं तुम्हाला काहीच नाही, यातले तुमचे तांदूळ वगैरे वापरून झाले की अशा पद्धतीनं यामध्ये घालायचं आणि ठेवून द्यायचं, एवढंच करायचं. या पोटलीत साहित्य, या पोटलीमध्ये कुंचन असं ठेवायचं आणि आपली पूजा झाली. पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि पूजा करून झाली की त्यानंतर श्री सुक्त म्हणायचे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे, महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचे आणि एक माळ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राची म्हणायची. शेवयाची खीर किंवा मखाण्याची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची आणि आरती करायची. हा खूप चुकीचा संभ्रम आहे की आरती करायची नसते. आरतीचा अर्थ अतर्क्यतेने हाक मारणे हा आहे. त्यामुळे कुठलीही सेवा आरती केल्याशिवाय पूर्णच होत नाही. षोडशोपचार म्हणजे 16 उपचार, यामध्ये आरतीला खूप जास्त महत्त्व आहे. तर हा नवीन डिझाईन केलेला आपला लक्ष्मी कुंचन आजच ऑर्डर करा. ह्याची पूर्ण डिटेल प्राईस मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेन. इथे तुम्हाला वरती किंवा खाली नंबर दिसत असेल, तिथे जाऊन कृपया तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. श्री स्वामी समर्थ.